कुठलाही भ्रष्टाचार नसताना शेअर ट्रान्सफर झाले, एवढ्यावर आमच्या शीर्षस्थ नेत्यावर अशा प्रकारे सीबीआय आपला ईडीने कारवाई करणं म्हणजे यांना या देशामध्ये लोकशाही टिकू द्यायची नाही. या देशामध्ये संविधानावर हा देश चालवायचा नाही आहे, दादागिरीवर, हुकुमशाहीवर हा देश चालवायचा आहे. हे मोदी सरकारची भूमिका आहे. ते संविधानिक रूपानं लोकशाही
जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है, जब जब मोदी डरता है।
डोक्याला इजा झाली. कशा पाहता याकडे? युवक सध्या आक्रमक होते काँग्रेसच्या नेत्यांबद्दल.
मला ज्या वेळेला अध्यक्ष, हा, मी बाहेर नको आलो, बाहेरून आपण चाललो होतो. हा, आणि तुम्ही मला विचारत होते काय आहे, म्हटलं असं काही ठरलेलं नाही.
हो, एबीपी माझा.